देशभरात Congress ची जय हिंद यात्रा. वीस ते तीस मे दरम्यान यात्रेचं आयोजन. देशभरात पंधरा ठिकाणी जय हिंद यात्रा. आदित्य ठाकरे छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर. ठाकरेंच्या नेतृत्वाखाली हल्लाबोल महामोर्चा. शहरातील पाणी प्रश्नावर चर्चा करणार. सरन्यायाधीश भूषण गवईंच्या पहिल्याच निकालात राणेंना दणका. पुण्यातील वन जमीन हस्तांतर ठरवलं बेकायदा. वनजमीन हस्तांतरणावेळी नारायण राणे महसूल मंत्री. भटके विमुक्त समाजासाठी महत्वाचा निर्णय. आता राज्यात कुठेही मिळणार रेशन. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचा निर्णय. पुरंदर विमानतळ परिसरात जमिनीचे बोगस व्यवहार. जमीन विक्रीचं बोगस रॅकेट पुण्यातील युवकांनी केलं उघड. शासकीय अधिकाऱ्यालाच फसवल्याचा प्रकार उघड. नीरव मोदीची जामीन याचिका फेटाळली. लंडन हायकोर्टानं दहाव्यांदा जामीन अर्ज फेटाळला. नीरव मोदी मार्च दोन हजार एकोणीस पासून युके तुरुंगात. नागपूर शहरातही सुरू होणार बाईक टॅक्सी. एक लाख लोकसंख्येच्या सर्व शहरात बाईक टॅक्सीला परवानगी. पिवळ्या रंगाच्या इलेक्ट्रिक बाईक आता नागपुरातही. चांदवडमध्ये अवकाळी पावसाची हजेरी. काढणीला आलेल्या कांदा मका पिकांचं नुकसान. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस.